Hello dear friends, welcome to our channel English for Career. Let me introduce myself. माझं नाव आहे PK Jadhav. I am from Nanded, Maharashtra. मी 1997पासून इंग्लिश टीचर आहे आणि या 25-26 वर्षामध्ये मी असं पाहिलं आहे की बरेच आपले विद्यार्थी केवळ आणि केवळ इंग्लिश कम्युनिकेशनमुळे जॉब प्रसंगी त्यांना जॉब लागत नाही किंवा इंटरव्ह्यूच्या वेळेस त्यांचा इंटरव्ह्यू बरोबर जात नाही. कारण एक गोष्ट मी प्रकर्षाने जाणवली की जेव्हा आपण इंग्लिश शिकतो तर फक्त ग्रामर किंवा रायटिंग स्किल किंवा या मार्कासाठी आपण शिकतो, पण इंग्लिश बोलण्यासाठी आपण सहसा शिकत नाही. तुम्ही पाहिलं असेल, हीच कंडिशन हायस्कूलमध्ये आहे, कॉलेजमध्ये आहे. आणि हेच विद्यार्थी जेव्हा इंटरव्ह्यू फेस करतात, may be national or international, त्यावेळेस त्यांना हा त्रास होतो आणि त्यावेळेस त्यांना प्रकर्ष जाणवतं की इंग्लिश बोलता आली पाहिजे. त्यासाठी मुद्दामहून मी हे नवीन चॅनल सुरू केलं आहे. ॲक्च्युली ऑलरेडी माझे दोन चॅनल्स आहेत, इंग्लिश PK 99 जे पूर्ण इंग्लिशसाठी आहे, हिंदीमध्ये आहे तो, आणि दुसरं जे चॅनल आहे इंग्लिश गार्डन, ते फक्त शाळेच्या विद्यार्थ्या किंवा कॉलेजच्या किंवा कॉम्पिटेटिव्ह स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी ते ग्रामर किंवा सगळं कंटेंटसाठी आहे. हे जे नवीन चॅनल मी सुरू केलं आहे केवळ केवळ आणि केवळ आपल्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी, लोकांसाठी, मित्रांसाठी. चॅनलचं नाव आहे English For Career. 100% English For Career. कारण काय, जर इंग्लिश परफेक्ट असेल तर कॉन्फिडन्स परफेक्ट येतो असतो. जर इंग्लिश परफेक्ट असेल तर करिअरला चांगली मदत होते. आणि सर्वात महत्त्वाचं, आता इंग्लिश हे बनलं आहे तुमच्या व्यक्तिमत्वाचं एक प्रमुख अंग, प्रमुख एक वैशिष्ट्य आणि प्रमुख फीचर. त्यामुळे आपल्या इंग्रजी बोलता आली पाहिजे आणि या चॅनलचा तुम्हाला नक्की फायदा होईल. या चॅनलमध्ये पूर्णतः शिकवणार आहे इंग्लिश बोलायचं कसं, त्याचे स्टेप्स काय आहेत आणि अशा प्रकारे. आणि हे चॅनल आहे विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी, शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा तुमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आणि ज्यांना इंग्रजी बोलायचं आहे त्या सर्वांसाठी, आणि स्पेशली त्या मुलांसाठी ज्यांना करिअरमध्ये चांगल्या प्रकारे इंटरव्ह्यू फेस करायचा आहे आणि करिअर चांगलं घडवायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल, दहावीनंतर पूर्ण शिक्षण इंग्लिशमध्ये आहे. दहावीनंतर कशाला, फ्रॉम फर्स्ट स्टँडर्ड इंग्लिशमध्ये आहे. आणि तेच 11th 12thचा पूर्ण नीट और जेईचा किंवा CAचा सिलेबस पूर्ण इंग्लिशमध्ये आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही एखादा विद्यार्थी नीट पास होतो, जेव्हा मेडिकल कॉलेज जातो, of course all education will be in English. तो जेई इंजिनिअरिंग कॉलेज राहो, IITचा राहो किंवा कोणत्याही कॉलेजचा राहो, आणि त्यावेळेस हे सर्व जे इंग्लिशचं कम्युनिकेशन आहे त्याला ऑफकोर्स त्याच्या करिअरसाठी हे महत्त्वाचं ठरतं. आणि त्या अनुषंगाने, त्या उद्देशाने, त्या हेतूने, त्या इंटेन्शनने हा चॅनल सुरू करण्यात आला आहे, English For Career. Me PK Jadhav from Nanded. I welcome you for this wonderful first and first and very first video of this channel. याचं कारण काय की हा पहिला व्हिडिओ यासाठी केला आहे की यामध्ये आपण डिस्कस करूया की लोकांना इंग्रजी बोलताना काय त्रास होतो.
मी डॅम शुअर सांगतो, तुम्हाला सर्वांना इंग्रजी बोलायची इच्छा आहे. Honestly agree, yes or no? Yes, guaranteed. का बोलायचं आहे जर विचारलं तर तुमचं उत्तर राहणार, इंग्रजी बोलता आली पाहिजे. कशासाठी? इम्प्रेशनसाठी. इंग्रजी बोलता आली पाहिजे चार लोकात चर्चा करण्यासाठी किंवा कम्युनिकेशनसाठी. जेव्हा एखादा व्यक्ती इंग्रजी बोलतो त्यावेळेस आपण त्याला वेड्यासारखं पाहत असतो, यार काय इंग्लिश बोलतो तो. आपल्या we are proud of Marathi, मराठीचा आपला अभिमान आहे बिलकुल, परंतु इंग्लिश ही लँग्वेज तुमची ऑफिशियल लँग्वेज आहे, इंग्लिश ही तुमची कॉर्पोरेटची लँग्वेज आहे आणि इंग्लिश ही लँग्वेज फक्त इंग्लिशपुरती नाही आहे. तर मी तुम्हाला म्हटलं ना, याच्यामुळे कॉन्फिडन्स वाढतो आणि चार लोकांमध्ये चर्चा करताना, डिस्कस करताना, कम्युनिकेशन करताना आपला त्रास होत नाही. तर पाहूया या व्हिडिओमध्ये की आपल्याला इंग्रजी बोलताना अडचणी काय येतात. तर पहिली जी अडचण येते ते आहे फिअर, भीती, गॅरंटेड भीती. येस, बऱ्याच लोकांना पहिली भीती वाटते की मी इंग्रजी बोललो तर समोरचा हसेल, समोरचा टॉन्ट मारेल, समोरचा मजा उडवेल, असं काहीतरी चालतं असतं. मला एक सांगा, ही भीती खरंच रिलायबल आहे किंवा त्याला काय म्हणतो आपण, त्याला काही बेस आहे, आधार आहे? नाही. तुम्ही इंग्रजी बोलायचा प्रयत्न करत आहात, चांगलं काम करतात आणि चांगलं काम करताना भ्यायचं नसतं असं तुम्ही ऐकलं असेल आणि खरंच घाबरायचं नसतं. तुम्ही सुरुवात करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही मेंटली स्ट्रॉंग राहणं आवश्यक आहे. लोकांची पर्वा करत राहिलात तर तुम्ही इंग्रजी कधीच बोलणार नाही. सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक, ॲग्री? येस. त्यामुळे तुम्हाला भीती राहता कामा नये. जर एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला पाण्याची भीती आहे तुम्ही कधीच पोहणारच नाही. जेव्हा भीती नष्ट होते तेव्हा माणूस पोहतो. गाडी चालवायची आहे पण भीती वाटते ॲक्सिडेंटची, जर तुम्हाला ॲक्सिडेंटची भीती असेल तुम्ही गाडी कधीच चालवू शकत नाही. तुम्ही कधी लहान लेकरांना शिकून घ्या, लहान लेकरू चारदा पडतो, स्वतःला म्हणजे जमिनीवर पडतो तरी उभा राहतो, त्याला भीती वाटते तरी तो प्रयत्न करतो, पडतो, पुन्हा उभं राहतो. We should learn from small kids. Yes, त्यामुळे लहान लेकरांना they are, बरोबर म्हटलं आहे, child is the father of man, बरोबर आहे का? येस. तो पहा, तोत्र बोलतो सुरुवातीला, थोडंसं तोत्र बोलतो आणि लोकं हसतात, तरी तो बोलणं चालू ठेवतो आणि वन फाईन डे काय होतं, he will be perfect होतं ना. मग सेम इंग्लिशसोबत असं आहे. तुम्ही पहिले सर्वात महत्त्वाचं तुम्ही भीती काढून टाकून द्या. लोकं काय म्हणतील हा लोकांचा प्रश्न आहे, आपण काय करतो हा आपला प्रश्न आहे. लोकांचा अधिकार आपण घ्यायचा नाही आणि आपला अधिकार लोकांना द्यायचा नाही. इंग्लिशमध्ये भीती ठेवायची नाही. क्लिअर? घाबरलात तर थांबलात आणि थांबलात स्टॉप. करेक्ट? हे तर भीती बिलकुल नाही. दुसरा पॉईंट आहे हेजिटेशन. आता हेजिटेशन, भीती हे दोन्ही भाऊच आहेत. काही लोकांना हेजिटेशन वाटतं आणि थोडंसं त्याला आपण शायनेस म्हणतो. हेजिटेशन इनडायरेक्टली काय असतं की थोडंसं लाजतो माणूस आणि that is I think that wrong. Hesitation, मला एक सांगा, अशी कोणती कला आहे जगामध्ये जी सुरुवातीला माणूस एका झटक्यात परफेक्ट होतो? होतो का? नाही. एखादी गृहिणी असेल, स्वयंपाक तिनं आता नवीन म्हणजे शिकत आहे, सुरुवातीला स्वयंपाक चांगला येतो का? नाही येत. एक टीचर आहे, नवीन टीचर झाला आहे आणि पहिल्यांदाच तो मुलांसमोर ॲड्रेस करत आहे, बोलत आहे, तो परफेक्ट टीचर असेल का? ऑफकोर्स नाही.
किंवा तुम्ही गाडी चालवतात, पहिल्या दिवशी तुम्ही परफेक्ट व्हाल का? नाही. मग हे प्रिन्सिपल जर सगळ्या गोष्टी लागू असतील, सगळ्या स्किलला लागू असतील, सगळ्या कले लागू असतील, तर मला सांगा the same principle is applicable to English also. मध्ये मध्ये मी इंग्लिश बोलत जाईन, कारण जितकं तुम्ही ऐकाल तेवढं तुम्ही बोलत जाल. त्यामुळे ऐकलं पाहिजे. देवानं दोन कारण दिले, याचं फंक्शन डबल पाहिजे, याचं फंक्शन सिंगल पाहिजे. जितकं तुम्ही इंग्लिश ऐकाल तेवढं तुम्ही बोलतो व्हाल. त्यामुळे ऐकलं पण पाहिजे. Yes, do understand? तर यानंतर हेजिटेशन किंवा संकोच बिलकुल नाही, लात मारो उसको. का? कारण की तुम्ही जर संकोच एक लक्षात घ्या, वाईट काम करताना माणसाने लाजावं, वाईट काम करताना माणसानं घाबरावं, वाईट काम करताना संकोच बाळगावं, चांगलं काम करताना संकोच बाळगायची गरज नाही. आणि मला वाटतं this is really a universal fact. त्यामुळे यानंतर बोलताना संकोच नाही. चुकलं चुकलं, चुकल्यानंतर लोकं हसतील हा लोकांचा प्रश्न आहे, आपलं काम चालू आहे. मी तुम्हाला उदाहरण दिलं, सायकल शिकताना तुम्ही चारदा पडलेला आहात, स्वयंपाक करताना दोन वेळेस चुका झालेल्या आहेत, किंवा कोणतंही नवीन स्किल शिकताना चुका झालेल्या आहेत. अशी कोणती कला आहे की झटक्यात आली नाही आहेत? मग ही पण कला आहे, इंग्लिश बोलणे. You know, it is an art and art needs practice. त्यामुळं पॉईंट क्लिअर झाला. त्यानंतर या तुमचं ॲक्च्युली हेजिटेशन पॉईंट रिपीट झालं, मी कट करून टाकेन. येस, हां, lack of practice, lack of practice, practice आवश्यक आहे. आपको मालूम, practice makes a man perfect. तर मी काय करेन, लॅक ऑफ प्रॅक्टिसला हे सांगेन की without practice you are not successful. Practice करावंच लागेल. एक शिक्षकाला प्रॅक्टिस बोलण्याची करावंच लागेल, एक स्पीकरला, वक्त्याला प्रॅक्टिस करावंच लागेल. तुम्ही पहा, एवढे मोठे प्लेयर्स आहेत, अगदी विराट कोहली आहेत किंवा काय कोणता आपला शर्माजी, yes, I forget the name, Rohit Sharma, yes, एवढे प्लेयर आहेत. असं होतं का दररोज उठल्याबरोबर ते खेळायला जातात? नाही, नेट प्रॅक्टिस करतात. त्यांना काय गरज आहे? त्यांच्याकडे स्किल आहे, सगळं आहे, रेकॉर्ड आहे, सगळं आहे, एवढे सेंचुरीज त्यांनी हे केले आहेत, तरी का? कारण त्यांना माहिती आहे की प्रॅक्टिस आवश्यक आहे. एखादा चांगला स्पीकर आहे, तो सुद्धा प्रॅक्टिस करतो पहिले. मग मला सांगा, एवढे मोठे दिग्गज लोक प्रॅक्टिस करतात. अमिताभ बच्चन KBCला डायरेक्ट स्टेजवर जात नसतो, प्रॅक्टिस करतो, त्याचा बेस तयार करतो, करतात ॲक्च्युली, करतो म्हणणं बरोबर नाही, करतात. तर मला काय म्हणायचं आहे की तुम्हाला यासाठी प्रॅक्टिस करणं आवश्यकच आहे. करते जाओ, करते जाओ. जगातला कोणताही स्पोकन इंग्लिश क्लास तुम्हाला इंग्लिश बोलायला शिकवणार नाही जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही. स्पोकन इंग्लिशच्या क्लासला गेलं म्हणजे इंग्लिश बोलता आली हे तेवढंसं खरं नाही आहे. जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत काही खरं नाही आहे. त्यामुळे तुम्ही करणं आवश्यक. शिक्षकांनी, सरांनी किती शिकवलं पण मुलांनी किती शिकलं, that is more important. तुम्ही पहा ना, क्लासमध्ये टीचर सगळ्यांना शिकवतात, पण काही मुलांना टॉप मार्क मिळतात, कारण काही मुलांनी शिकलं ते. त्यामुळे that point remains to you. हे तुम्हाला आवश्यक आहे आणि त्यासाठी तुम्ही प्रॅक्टिसशिवाय पर्याय नाही, खरंच पर्याय नाही. करेक्ट? हे महत्त्वाचा पॉईंट. पुढे आता हां, शायनेस, लाजळूपणा. <clears throat> आता शायनेस आणि हेजिटेशन ॲक्च्युली चुकून ते डबल पडलेलं आहे, मी I have cancel that. लाजळूपणा, माणूस जेव्हा आपल्याकडे कमतरता असते तेव्हा लाजतो, पण लाजून लाजून किती दिवस लाजणार?
समोर तर यावं लागेल ना. त्यासाठी लाजळूपणा किंवा शायनेस किंवा ब्लशिंग नेचर तुम्हाला थोडंसं अवॉइडच करावं लागेल आणि ते आवश्यक आहे. हे दोन्ही, हे सगळे फिअर म्हणजे भीती, हेजिटेशन म्हणजे संकोच किंवा लाजळूपणा, हे तिघही भाऊ आहेत आणि तिघाचा एकच बेस आहे की तुम्ही लाजता कामा नये. आपण महाराष्ट्रीयन लोक मेहनतीला फार पक्के असतो, पण एक्सपोजरला कमी पडतो, एक्झिबिट करायला कमी पडतो. त्यासाठी आपल्याला थोडंसं आपलं एक्सपोजर करावंच लागेल आणि आपण विनाकारण लोकांची फार पर्वा करतो. हसेल तो, टॉन्ट मारेल किंवा तो मला काहीतरी म्हणेल, याच्यामध्ये 90% life we spend in people means listening people comment only. 90% life, I repeat. आपण किती विचार करतो लोकांचा, हालाकी तुम्ही लोक तुमचा विचार करत नाहीत, but we think lot of people. त्यामुळं लाजाळायचा प्रश्न नाही. मी तुम्हाला उदाहरण दिलं लहान लेकराचं, लहान लेकरासारखं वागायचं, प्रॅक्टिस करत राहायची. तो 10-10 पडतो, प्रॅक्टिस करतो, उभा राहतो, 10-10 तोत्र बोलतो, 10-10 नाही 2-2 वर्ष तोत्र बोलतो, नंतर तिसऱ्या वर्षी बोलतो. कारण जगात कोणतीही गोष्ट तुम्हाला प्रॅक्टिसशिवाय जमत नाही आणि प्रॅक्टिस करताना लाजायचे बिलकुल अलाउड नाही आहे. हा पॉईंट क्लिअर झाला? येस. आता त्यानंतर एक जे आहे ग्रामर. ग्रामरमध्ये टेन्स. एक लक्षात घ्या, तुमच्याकडे लायसन्स आहे. लायसन्स असल्यावर तुम्ही गाडी कसं कॉन्फिडेंटली चालवता का? तुमच्याकडे लायसन्स आहे, बरोबर आहे ना? पण जेव्हा लायसन्स नसतं, तुम्ही पोलीसमॅन पाहिले की पळून येता का? का लायसन्स नाही आहे. तसं लायसन्स म्हणजे तुम्हाला टेन्स पक्का पाहिजे, वाक्यरचना आली पाहिजे. हे चार टॉपिक लक्षात ठेवा, टेन्स, आर्टिकल, प्रिपोजिशन, मॉडल्स. त्यामध्ये टेन्स तर बॉस आहे, ज्याला आपण काळ म्हणतो मराठीमध्ये. टेन्सेस आले पाहिजेत. स्टडी करा तुम्ही, ऑनलाईनवर व्हिडिओ पहा, यूट्यूबवर व्हिडिओ पहा, टेन्स परफेक्ट करा. तुमच्या सरांनी तुम्हाला शिकवलं असतं 8वी आणि 10वीला किंवा 11वी 12वीला किंवा पुढे, ते एकदा रिकॉल करा, आठवा. कारण की तुम्हाला कळायला पाहिजे की वाक्य आहे आजचं आणि तुम्ही वापरता टेन्स पास्ट टेन्सचं, ते कुठेतरी गफलत होऊन जाते and that is wrong impression. त्यामुळे टेन्स आलाच पाहिजे, ग्रामरचा टेन्स आलाच पाहिजे. आर्टिकल ए अँड the कुठं वापरायचं, हे चार टॉपिक शिकून घ्यायचे, फक्त चार topic, article, tense, preposition and modals. A and the कुठं वापरायचं हे तुम्हाला कळायला पाहिजे, द कुठं वापरायचं हे कळायला पाहिजे. Devgiri Express comes from Nanded नाही, the Devgiri Express, the Devgiri Express म्हणता आलं पाहिजे, कारण तो आर्टिकल टॉपिक शिकवेल तुम्हाला. अ कुठं वापरायचं अँड I saw man नाही, I saw a man तर घ्या किंवा I saw the man तर घ्या, हे तुम्हाला आर्टिकल म्हणून कळून जाईल. प्रिपोजिशन इन कुठे घ्यायचं, इन टू कुठे घ्यायचं, ॲट कुठे घ्यायचं, ओव्हर कुठे घ्यायचं, हे तुम्हाला कळायला पाहिजे. चारच टॉपिक सेवा करा, असं रेडीमेड काहीच मिळणार नाही तुम्हाला, हे चार टॉपिक सेवा करावंच लागेल. येस, कोणते पुन्हा रिपीट करू third time, tense, article, modals and preposition. आणि त्या सर्वांचा बॉस कोण आहे? टेन्स. वाक्य आहे फ्युचरचं आणि तुम्ही बोलता प्रेझेंट टेन्समध्ये, that is again wrong impression. हे चार टॉपिक सेवा करा. जगात ज्या ठिकाणी स्पोकन इंग्लिश क्लास चालतात ना, हे चार टॉपिक कंपल्सरी शिकवतात आणि त्यासाठी तुम्हाला हे चार टॉपिकवर कमांड आली पाहिजे. मी म्हटलं ना, they are the licence for good English. काही बोलतं नाही जमणार तुम्हाला, सिस्टमॅटिक बोलावं लागेल, ग्रॅमॅटिकल बोलावं लागेल.
तुम्ही पहा बरं, इंग्लिश एक महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही रॉंग इंग्लिश यूज करता ना, तेव्हा समजतं तुमचा इंग्लिश वीक आहे का, तुमचे चार टॉपिक वीक आहेत. आणि एक मॉडेल आहे, मॉडेल्स टॉपिक. Will कुठं वापरायचं, वूड कुठं वापरायचं, शाल कुठं वापरायचं, शुड कुठं वापरायचं, मे कुठे वापरायचं, माईट कुठे वापरायचं, हे कळायला पाहिजे. Sir will you help me च्या ऐवजी sir would you help me हे तुम्हाला कळायला पाहिजे की sir would you help me वापरायला पाहिजे. Can I come इनच्या ऐवजी मोठ्या माणसांना may I come in sir म्हणायला पाहिजे. हे टॉपिक काय शिकवेल? मॉडेल्स, मोठ्यांशी कसं बोलावं, छोट्यांशी कसं बोलावं, हे चार टॉपिक जर तुमचे परफेक्ट झाले, तुमचा इंग्लिशचा बेस तयार झाला आणि तुम्हाला लायसन्स मिळालं. तर हे लक्षात ठेवायचं. मला वाटतं हे सगळे समस्या मोरावलेस बरेच लोकांना येतात, बरेच काय 99% लोकांना येतात. आणि मी आज व्हिडिओमध्ये क्लिअर केलं त्याचे सोल्युशन काय आहे, त्याचे उपाय काय आहेत, रेमेडी काय आहेत. आणि बिलकुल तुम्ही काळजी करू नका, चॅनलसोबत राहा. आणि मी तुमच्यासाठी खास इंग्लिश बोलण्यासाठी, स्पेशली स्पर्धा परीक्षा, इंटरव्ह्यूसाठी, शाळेच्या मुलांसाठी किंवा कॉलेजच्या मुलांसाठी किंवा सर्वांसाठी, ॲक्च्युली इंग्लिश सगळ्यांना आलं पाहिजे. येस, मग ते नोकरदार वर्ग राहो, गव्हर्नमेंट सर्वंट राहो किंवा गृहिणी राहो, एक्सेट्रा एक्सेट्रा. चॅनल बनवलं खास महाराष्ट्रासाठी मराठीमध्ये, फायदा नक्की होईल, फायदा करून घ्यायचा. करेक्ट. तर पुन्हा एकदा रिपीट करतो, माझं चॅनल आहे English with PK 99, जे इंग्लिशमध्ये आहे, जनरल इंग्लिशमध्ये आहे, पण ते हिंदीमध्ये चालतं, इंग्लिश विथ PK 99. दुसरं आहे the English garden, हे फक्त मुलांसाठी आहे, त्यामध्ये ग्रामर आहे किंवा तुमचे सगळे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम स्पर्धा परीक्षेसाठी आहे. आणि हे जे चॅनल आहे English For Career, हे फक्त महाराष्ट्राच्या मुलांसाठी, त्यांच्या अभ्यासासाठी, इंग्लिश बोलण्यासाठी आणि इंग्लिशमध्ये परफॉर्मन्स करण्यासाठी. कारण की English perfect, career perfect, English perfect, confidence perfect, आणि if English perfect, personality perfect. चिंता करू नका, असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवेल. फक्त न चुकता अपडेट्स मिळण्यासाठी तुम्हाला यासाठी सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ पाहता येईल. केवळ आणि केवळ तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवत आहे, फायदा करून घ्यायचा. Okay, so let's meet next video. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की नवीन कंटेंट राहील and we are going to develop wonderful content for you. मध्ये मध्ये इंग्लिश बोलत जाईल, नक्की तुम्हाला फायदा होईल त्याचा, कारण जेवढं ऐकाल तेवढं बोलाल. Input is strong, output is strong. We'll meet in the next video, and meanwhile I take your kind leave. Have great time. But चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. कशासाठी? माझ्या फायद्यासाठी नाही, तुम्हाला अपडेट्स मिळतील, that is more important. Okay, have great time. Bye bye.